परंतु बंटी पाटलाला टार्गेट करण्यासाठी थेट पाईपलाईन जी आज सात लाख लोकांना पाणी देते, एक लाख एक लाख सात हजार कनेक्शन आपल्या कोल्हापूर शहरामध्ये आहेत, त्याच्याद्वारे सात लाख लोक पाणी या कोल्हापूर शहरातले या ठिकाणी पितात, त्यांना वेठीस धरू नका. कोल्हापूरकरांना माझ्यासाठी वेठीस धरू नका. माझ्यावर किती आरोप करा तुम्ही, माझी काय अडचण नाही, मला टार्गेट करा, मी निश्चितपणे त्या आरोपाचं उत्तर देईन, परंतु माझ्यामुळे कोल्हापूरकरांना वेठीस धरू नका. असे जे कोण उकरतात किंवा ते बंद पाडायचा प्रयत्न करतात, वाल बंद करायचा प्रयत्न करतात, अशा कुठल्या गोष्टी होता कामा नयेत. हे राजकीय अभिनय बाजूला ठेवून ते तारतम्य पाळण्यासाठी सूचना सगळ्यांना द्याव्या. आणि तुम्ही करता असं म्हणत नाही त्यांना, परंतु जे कोण करत असतील त्यांना ते थांबवायला सांगा. कारण की हे पाणी एकटं बंटी पाटलाच्या घरात जात नाही, तर सात लाख लोक हे थेट पाईपलाईनचं पाणी या ठिकाणी पितात. त्यामुळे हा खुलासा मी या निमित्ताने या ठिकाणी करतोय आणि याची लिंक, याचं सगळं डॉक्युमेंटेशन हे मी राजेश क्षीरसागरजी आणि चंद्रकांत दादांना दोघांना आता एक अर्ध्या तासात त्यांच्या मोबाईलवर मी पाठवून देणार आहे. दोघांचे नंबर माझ्याकडे आहेत, माझे नंबर त्यांच्याकडे आहेत, त्यामुळे नंबर काही चुकणार नाही. दोघांनाही प्रेझेंटेशन पाठवून देणार आहे. आणि म्हणून हे कधीतरी मी बऱ्याचदा याच्यावर बोललेलो आहे, परंतु आता निवडणूक आली की हा विषय येतो, निवडणूक संपली की हा विषय येत नाही. लोकसभेला विषय आला, विधानसभेला विषय आला. माझं म्हणणं आहे विधानसभेला तुम्ही याच्यावर चर्चा केली, बरंच बोलला, मग राहिले आता एक वर्ष झालं तुम्हाला सत्तेत येऊन, वर्षात तुम्ही मिटिंग घेतली का थेट पाईपलाईनची? थेट पाईपलाईन मध्ये काय अडचणी आहेत का, त्याची बैठक तुम्ही लावली का, किंवा त्यातल्या चुका दाखवण्याचं काम तुम्ही केलं का, तर दाखवलं नाही. आणि म्हणून माझ्या वतीनं तमाम कोल्हापूरकरांना मी ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतोय. पुढचे दहा दिवस, सात तारखेला माझा जाहीरनामा काँग्रेस पक्षाचा आमचा येणार आहे, त्यामुळे पुढच्या दहा दिवसात या कोल्हापूरच्या डेव्हलपमेंटचे विषय घेऊन जाणार आहे. माझ्या दृष्टीनं थेट पाईपलाईनचा विषय मी आज संपवलेला आहे. आता त्यांच्याकडून काही आलं तर त्याचं उत्तर मी देणार नाही, कारण की मी क्लिअर केलेलं आहे, माझा स्टँड क्लिअर केलेला आहे, माझे डॉक्युमेंटेशन पुरावे मी तुमच्या पुढे दिलेले आहेत. सात लाख लोकांना पाणी येत असेल, एक लाख सात हजार नळाद्वारे हे पाणी कोल्हापूर शहरात पोहोचत असेल, तर आता मी त्यांना हात धरून दाखवू शकत नाही एक लाख नळापाशी जाऊन की चला हे पाणी थेट पाईपलाईनचं आहे, बघून घेऊया, कसं करूया, हे मी काही दाखवू शकत नाही.